अत्यंत जीवाभावाचा, ज्याच्यामध्ये कुठे दांभिकता नाही, नात्यात अंतर नाही. एकाच आईच्या उदरात जन्माला आलेले दोन भाऊसुद्धा इतक्या प्रेमानं आणि विश्वासानं बरोबर राहतील की नाही याबद्दल कदाचित वाद होऊ शकेल, पण चासकर साहेब आणि आम्ही इतक्या जीवाभावाच्या नात्यानं बरोबर राहिलो. त्यांना त्याशिवाय दामोदरजी चासकर साहेब यांनाही आपणा सर्वांच्या वतीनं मी अभिवादन करतो. प्रचंड ऊर्जा ज्यांच्या ठाई होती असं हे व्यक्तिमत्व होतं, ज्यांची ऊर्जा मोजण्याच्या कोणत्याही परिमाणामध्ये बसत नाही. नवनिर्माणाचा जणू याला वेडच लागलेला माणूस होता हा, अक्षरशः वेडा माणूस. काहीतरी नवीन करत राहावं, सातत्यानं करीत राहावं, सातत्यानं करीत राहावं आणि जगापेक्षा ते वेगळं करावं, हा जणू काही त्यांच्या जीवनाचा एक ध्यासच होता. असं एक ध्यास पर्व असलेलं त्यांचं जीवन होतं. माझ्या आणि त्यांच्या जन्मात आणि वयात केवळ 17 दिवसांचं अंतर आहे. दोघांनी पण सगळ्याच क्षेत्रात एकाच वेळेस एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम केलंय. वयानं मी त्यांना 17 दिवसाच्या असताना धाकटा होतो, पण अधिकार माझा मात्र त्यांच्यावर अधिक चालायचा. अनेक वेळेला मी म्हणायचं की नाही सोयरी, हे असं नाही, असंच करायला पाहिजे. पण ह्या माणसाचं तेवढं एक वैशिष्ट्य होतं की जे मनात ठरवलं ते प्रत्यक्षात कृतीत कसं आणायचं आणि त्यासाठी सातत्यानं लढायचं, असा हा एक आपल्या तालुक्यातला लढाऊ कार्यकर्ता होता. जी जी आंदोलनं ह्या तालुक्याच्या ऐतिहासिक पटलावर कायम आपल्या स्मृतीत राहतील, कधी पण विस्मृतीत जाणार नाही. त्याचे आदरणीय पिचड साहेब इथे नेतृत्व करणारे आहेत. सावंतसाहेब, आम्ही आणि चासकर साहेब आम्ही सगळेच होतो ज्यांनी पाटपाण्याची चळवळ उभी केली. शेतकऱ्यांच्यासाठी अविरतपणे काम करण्याचं वेड ह्या माणसाचं होता. व्यक्तीची प्रगती, गावाची प्रगती, समाजाची प्रगती, वेगळं काहीतरी तालुक्यात घडावं यासाठी वेगवेगळ्या संस्थांची निर्मिती, किती पण बोलता येईल, मी इतका वेळ घेणार नाही आहे. काही वृत्तपत्रात मी त्या संबंधात माझ्या भावना व्यक्त केल्यात, तेव्हा अधिक तर काही मी बोलणार नाही. पण पुराणातली सत्यवान सावित्रीची गोष्ट नाही सांगणार, पण सावित्रीनं सत्यवानाचे प्राण परत आणले होते मृत्यूच्या दाढेतून. आमच्या भगिनीनं सुद्धा, हेमलता ताईंनी सुद्धा स्वतःची किडनी देऊन सावित्रीची भूमिका संपन्न केली. 10 वर्षाचं काही तसं कमी बोनस आयुष्य ना. आणि पत्नीनं पतीसाठी काय द्यावं, काय द्यावं, याला काहीही पण सर्वस्व ती देत असते, म्हणून तर ती अर्धांगिनी असते. मला सहज आठवलं म्हणून काही सेकंद वसंतराव, फक्त काही सेकंद, की पत्नी आपल्या पतीच्या खांद्यावर आपली मान टेकवून फार वेळ उभी होते.
शेवटी तिलाच वाटलं की इतका वेळ मी पतीच्या खांद्यावर मान टाकून खुशाल उभी आहे. ती म्हटली, फार वेळ मी तुमच्या खांद्यावर मान ठेवली, तुमचं काय मत आहे? पती म्हणतो की अगं, चौघांच्या खांद्यावर मी जोपर्यंत जात नाही तोपर्यंत तुझी मान माझ्या खांद्यावर अशीच ठेव. पती पत्नीच्या नात्यातला हा दुवा असतो, तो हेमलताताईंनी खरंच जपला. त्यांच्या चिरंजीवांनी सर्वांनीच, त्यांच्या थोरल्या भावांनी कुणीही पण कधीही पण कधी त्यांच्या मतांचा अनादर केला नाही आणि हा सगळा फटका प्रपंच नीटका नेटका करून समाजाच्या जीवनात स्वतःचं आगळं वेगळं कार्यकर्ता म्हणून स्थान करून निर्माण करून चासकर साहेब गेले. त्यांच्या कर्तृत्व संपन्न जीवनाला आपल्या सर्वांच्या वतीने मी अभिवादन करतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.